गरीब लोकांना टार्गेट करून त्यांचं मरण ह्या लोकांनी करू नये. अक्षरशः आज मरण यातना आम्ही महिना झालं, आज मरण यातना जवळजवळ ते
वाल्मिक कराडची प्रॉपर्टी अंदाजे दीड हजार कोटीच्या आसपास आहे.
चालू केले, हे तात्काळ त्यांनी थांबवावं एवढीच आमची इच्छा आहे. आणि असं विनाकारण कुठल्याही गरीब समाजाला किंवा गरीब लोकांना टार्गेट करून त्यांचं मरण ह्या लोकांनी करू नये. अक्षरशः आज मरण यातना आम्ही महिना झालं, आज मरण यातना जवळजवळ ते. आणि दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तीचा खून झाला त्या व्यक्तीचा आणि माझ्या नवऱ्याचा अर्थार्थी काही संबंध नाही, त्यांचा साधी ओळख सुद्धा नाही किंवा त्यांचे फोन कॉल्स नाही, काहीच काहीच नाही. मग कुठल्या संदर्भाने तुम्ही त्या व्यक्तीशी माझ्या नवऱ्याचं मर्डरचं हे जोडताय? जे काही गुन्हा होता त्या गुन्ह्याचं सोडून आज तुम्ही त्या व्यक्तीच्या खुनाच्या आरोपामध्ये तुम्ही चौकशीसाठी थांबवून घेतायत, त्यांना त्या चौकशीसाठी अडवतायत, हे कुठला प्रकार आहे? त्यांची ओळख नाही, त्यांचा काही संदर्भ नाही, ते परळीच्या बाहेर कधी गेलेले नाहीत.
वाल्मिक कराडची प्रॉपर्टी अंदाजे दीड हजार कोटीच्या आसपास आहे. तर वाल्मिक कराडची प्रॉपर्टी म्हणजे काय, तर धनंजय मुंडेची प्रॉपर्टी. त्याच्याचबरोबर तुम्ही जर अजून खोलात गेला तर तुम्हाला गाड्या मिळतील, बंगले मिळतील, ऑफिस स्पेस मिळेल, असं बरंच दीड हजार कोटीपेक्षा जास्तचा तो आकडा आहे. वाल्मिक कराडचा मास्टर माइंड कोण, आता तो the, the, Dhananjay Munde आहे असं आमचं सगळ्यांचं मत आहे.